नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला खाऱ्या सूर्यफुलाच्या बिया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कशा भाजायच्या हे आज मी दाखवणार आहे. चला तर मग सूर्यफुलाच्या बिया तयार करण्यासाठी सुरुवात करूया. या इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहे. सूर्यफुलाच्या बिया रोज एक चमचा नियमित खाल्ल्याने हाडं मजबूत होतात, ब्लड प्रेशर पण यामुळे कंट्रोल राहतं, कॅन्सर, डायबिटीज अशा बऱ्याच आजारांवर या बिया खाणं उपयोगी आहे. यानंतर या बियांमध्ये मी पाणी टाकून या बिया एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. सूर्यफुलाच्या बिया तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातील. या सूर्यफुलापासून तुम्ही चटणी देखील तयार करू शकता. बिया मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. यानंतर आपण या बिया गरम पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेते. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकून घेते आणि हे पाणी एक उकळी येत नाही तोपर्यंत आपण गरम करून घेणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, पाणी छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण सूर्यफुलाच्या बिया टाकून घेणार आहोत आणि या बिया आपण या पाण्यामध्ये दहा मिनिटं उकळवून घेणार आहोत. याआधी मी खारे शेंगदाणे तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे तयार करू शकता याची देखील मी रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनमध्ये देते. तुम्ही ती रेसिपी नक्की बघा आणि खारे शेंगदाणे घरी नक्की तयार करून बघा. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. दहा मिनिटं झाली आहेत, बिया छान पाण्यामध्ये उकळले आहे. मी गॅस बंद करून यामधलं सर्व पाणी मी काढून घेते. त्यासाठी मी अशा प्रकारे गाळणी घेतली आहे, त्यामध्ये मी सर्व बिया टाकून घेते. या बियांमधलं मी सर्व पाणी काढून घेते. सर्व बिया मी गाळणीत टाकून घेतल्या आहे. या बिया मी गाळणीमध्ये अशाच दहा मिनिटं ठेवणार आहे. दहा मिनिटं झाली आहेत, बियांमधलं सर्व पाणी निघालेलं आहे. या बिया मी या सुती कपड्यावर टाकून दहा मिनिटं वाळवून घेते. असं केल्याने काय होतं, जेव्हा आपण बिया भाजतो त्या भाजण्यासाठी वेळ लागत नाही, त्या लवकर भाजल्या जातात.
दहा मिनटं झाली आहेत, सूर्यफुलाच्या बिया छान अशा वाळल्या आहे. या बिया आपण आता भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी जाड मीठ घालून घेते आणि हे मीठ मी छान असं गरम करून घेणार आहे. जर तुमच्या इथे जाड मीठ नसेल तर तुम्ही जाड मिठाच्या ऐवजी बारीक मिठाचा देखील वापर करू शकता. याआधी मी या मिठामध्ये खारे शेंगदाणे तयार केले होते, त्यामुळे हे मीठ अशा प्रकारे थोडं काळं दिसत आहे. मीठ छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये मी बिया टाकते. दोन बॅचेसमध्ये मी बिया भाजणार आहे, त्यामुळे मी यामध्ये थोड्याच बिया टाकत आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे मिक्स करून एकसारख्या या बिया या मिठामध्ये भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता जसं जसं मी हलवत आहे मीठ या बियांना लागत आहे. जशा जशा बिया भाजल्या जातील हे जे लागलेलं मीठ आहे ते बियांपासनं वेगळं होईल. आता बिया भाजून पाच मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता अजून मीठ बियांपासून वेगळं झालेलं नाही. अजून मी बिया भाजून घेते आणि यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की किती वेळ झाला ते. दहा मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता अजून बियांपासून मीठ वेगळं झालेलं नाही. हळूहळू आता मीठ बियांपासून वेगळं होण्यासाठी सुरुवात होत आहे. म्हणजेच पूर्ण मला वेळ ही बिया भाजण्यासाठी पंधरा मिनटं लागलेली आहे. तुम्हाला माझी पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा. ती रेसिपी मी तुम्हाला नक्की सोप्या पद्धतीने बनवून दाखवेल. तुम्ही पाहू शकता बियांपासून मीठ पूर्णपणे वेगळं झालेलं आहे, म्हणजे आपल्या बिया छान अशा भाजून तयार झालेल्या आहे. त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व बिया मी भाजून घेते. सर्व बिया मी छान अशा भाजून घेतलेल्या आहे. तुम्ही देखील या घरी तयार करून बघा. एक चमचा रोज नियमितपणे खा आणि निरोगी राहा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.